आणि मुली कुठं आहेत? हा, मुली कुठं आहेत? आयरणीवर. आणि मुलं ईड लिंबू. हा, खेळा. किती पडले युवराजने? टू. हा, पुढे कोणते अक्षर येतात? हा, कोणता अक्षर आला? अ ऑगस्ट. Very good. मुलं खेळा आता, मुलं. हा, किती आले पियुष? फोर. हा, फोर फोर घरा पुढे चला. हम्म हम्म हा, वन टू थ्री फोर. कोणत्या अक्षरावर आलात मुलांना? अक्षर कोणतं आहे? ॲपल. कोणतं अक्षर आहे? हा हा किती पडले? वन. वनच घर पुढे जायचे, वनच. हा हा कशावर आलात मुली? औषधावर. आणि मुलं कशावर आहेत रे? ॲपल. कशावर आहात? आणि मुली कशावर आहात? मुली कशावर आहात? मुली कशावर आहात? हा, खेळ माधव. टू. हा, ॲपलच्या नंतर आय. मुलं कशावर आले? हा, ओ झेवाला. आता मुलींचा नंबर. हा, सौजन्या. हम्म खेळ बाळा लवकर. किती पडले? हम्म हा, मुली कशावर आल्या? कशावर आला? हम्म किती पडले? फाईव्ह. फाईव्ह. आव औषध. दोन तीन चार पाच. कशावर आलात रे तुम्ही? ख खडू. मुलं कशावर आहेत?
खडू.
आणि मुली मुली कशावर आहेत? मुली. हा, हम्म हम्म किती पडले? हा, हम्म मुली कोणत्या अक्षरावर आले? पहा, घ घरावर काय आहे बघा बरं. सीडी. सीडी वरून मग कसं जायचं? मग कोणत्या अक्षरावर गेला? मुली. हा, फ फणसावर आहात है की नाही? मुली कोणत्या अक्षरावर आहात? आणि मुलं कुठं आहेत रे?
हा हा, किती पडले माधव?
थ्री.
थ्री. हा, या चला, थ्री वर कसं यायचं? ग गणपती एक. हा, वन टू थ्री. थ्री वर काय आहे पहा बरं. मग सापाने खाल्लं. मग कशावर आलात रे? मुलं कशावर, मुलं कशावर आहेत? थांब की पिलू. हा, खेळ श्रावणी खेळ. किती पडले? फोर. हा, चला, फोर घर पुढे जायचं. हा, फ फणसाच्या नंतर ब बदकाचं. One
One.
two three four. मग मुली कशावर आल्या रे? य यज्ञावर. आता मुलांचा नंबर.